आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा।
आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा।
शायर हूँ, काम है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पे गजल कह नहीं सकता. इस जुर्म की मुझे चाहे तो सजा दो, पर मैं जुर्म के खिलाफ खामोश रह नहीं सकता. शाहिरी शिवाजीची आहे तलवार, आणि मागे पुढे पाहू नका करताना वार. शाहिरी शिवाजीची आहे तलवार आणि मागे पुढे पाहू नका करताना वार. आणि करी माय देशाची वाचवा वाचवा, करी माय देशाची वाचवा वाचवा.
मागे पुढे पाहू नका करताना वार, करी माय देशाची वाचवा वाचवा, करी माय देशाची वाचवा वाचवा.
शाहिरी शिवाजीची आहे तलवार, मागे पुढे पाहू नका करताना वार. करी माय देशाची वाचवा वाचवा, करी माय देशाची वाचवा वाचवा.
हे शाहिरी शिवाजीची आहे तलवार, मागे पुढे पाहू नका करताना वार. करी माय देशाची वाचवा वाचवा, करी माय देशाची वाचवा वाचवा.
या ठिकाणी इतिहास के पन्ने कहते हैं, इतिहास के पन्ने कहते हैं, अच्छे भी यहाँ लोग रहते हैं, अच्छे भी यहाँ लोग रहते हैं.
इतिहास के पन्ने कहते हैं, ऐसे भी लोग रहते हैं, ऐसे भी लोग रहते हैं.
हे जसं म्हणून म्हणतो, गरिमा या देशाची वाचवा वाचवा, गरिमा या देशाची वाचवा वाचवा.
गरिमा या देशाची वाचवा वाचवा, गरिमा या देशाची वाचवा वाचवा.
रत्न पालखी शिवाजी जाणले शाहिरीचे जडत्व. इतिहास रहावा जिवंत, लोककलेचे मुख्य महत्व.
इतिहास राहावा जिवंत, लोककलेचे महत्व.
येऊ दे शब्दाला धार, तेच तुमचे हत्यार. येऊ द्या शब्दाला धार आणि तेच तुमचे हत्यार. आणि अनिष्ट प्रथेच्या कुशीत कुशीत बोचवा बोचवा, गरिमा या देशाची वाचवा वाचवा.
वाचवा वाचवा, गरिमा या देशाची वाचवा वाचवा.
जेथे परिमळ दरवळे परम सद्गुणांचा आणि इतिहास आहे ऋणी अशाच सज्जनांचा. जेथे परिमळ दरवळे परम सद्गुणांचा आणि इतिहास आहे ऋणी अशाच सज्जनांचा. हृदय गंगारी भरले जनकल्याणाचे पावित्र्य आणि परोपकाराच्या पदकमले सजले तेल चित्र. होऊ आरूढ आम्ही अशा जगजिंकणाऱ्यांच्या वाटेवर आणि मग पर्वा कशाची तरी चालाव लागले काट्यावर. त्या कर्मकांडाची गटार गंगा म्हणे स्वर्गात कशी मिळते? आणि मग ते वैज्ञानिक काय सांगत नाही का स्वर्ग किती अंतरावर पडते? वा रे वा, एखादा तरी वैज्ञानिक अंतराळात गेला तर तो मिरची लिंबू बांधून गेला का? त्याने बोलून हर हर अत्याचाऱ्यांचा केला संहार.
त्याने बोलून
तुम्ही अंधश्रद्धेचे पाखंड, आपल्या कलेने करा हद्दपार. त्याने बोलूनी हर हर, शिवाजी महाराजांचा नारा होता, कोणता होता? हर हर महादेव होता ना? त्याने बोलूनी हर हर आणि अत्याचारांचा केला संहार. संरक्षण ते करा शिवाजी महाराज. ह्या गाफल गोष्टी, शिवाजी महाराजांना का केलं हे कोणी सांगतच नाही. हो, गड गेला पण सिंह आला, शिवाजी संपला. याच्या पलीकडे कोणी गावतच नाही. अरे, सगळ्यात पहिले त्यानं, शिवाजी महाराजानं ह्या बाकीच्या ढोंग धतुऱ्यावर पहिले वार केला. यज्ञ पद्धती बंद केली, गाई कापणं बंद केलं, समजलं का? गाई कापणं बंद केलं आणि ज्यानं चोरायनं हजारो गाई कापून खाल्ल्या, ते आता गोहत्या बंदीची भाषा करून राहिले. ज्या चोरायनं हजारो गाई कापून खाल्ल्या आमच्या, ते आता गोहत्या बंदीची भाषा करतात. त्याचे गोरक्षण आहेत. हो, समजलं का? हा इतिहास सांगायचा असेल तर सांगा, त्याच्यामध्ये खरी शायरीची परिभाषा आहे, हे सांगायला पाहिजे आपण.